हे नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात? मी आलेलो आहे सध्याला निजरागडला. निजरागडचा पार्ट 1, निजरागडचा पार्ट 2 मी तुम्हाला दाखवलेला होता. तर बघू शकता या ठिकाणी निजरागडचं कसं आहे. या ठिकाणी जे भजनी मंडळ असतात त्यांना भजन करण्यासाठी, राहण्यासाठी अतिशय मोठा हॉल केलेला आहे. या हॉलमध्ये जे भजनी मंडळी येतात ते विश्रामगृहासाठी येतात, त्याच्यामध्ये भजन बी करू शकतात, पाणी वारं वादळ वारा यांच्यामध्ये ते आराम बी करू शकतात. तर या ठिकाणी खाली गटूचं काम केलेलं आहे अतिशय चांगल्या प्रकारे. सगळा परिसर बघू शकता, अतिशय डोंगराळ डोंगराळ असा भाग आहे. आणि त्या ठिकाणी बघू शकता म्हणजे जे भाविक भक्त येतात त्यांना पिण्याच्या पाणीसाठी या ठिकाणी मोठी टंकी बनवलेली आहे. टंकी पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, मोठी टंकी असेल तिकडं त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, नळ आहे, एवढी मोठी टंकी आहे. त्याच्यानंतर इकडला परिसर बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला थोडासा. झाडी आहेत आणि पावसाळ्यामध्ये तर इतकी मजा येते ना या ठिकाणी येण्यासाठी, महादेव महाराजाचं दर्शन घेण्यासाठी निजरागडला. तर निजरागडचं वातावरण अतिशय खूप चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये पण इथं निसर्गरम्य वातावरण आहे असं म्हणावंच लागेल. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी हनुमान हनुमान देवता आहेत. आणि या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी जो पुराणी हौद होता तो हौद या ठिकाणी आहे पुराणा. तर मित्र हो, बघू शकता किती मला पण मस्त वाटत आहे निसर्गरम्य वातावरणामध्ये निजरागडचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवत आहे. आणि मी बाहेरून म्हणजे काय म्हणतात त्याला, बाहेरून गेलेलो आहे. हे नजारा बघून खूपच छान नजारा आहे हा. या ठिकाणी जर समजा का या ठिकाणी सप्त्याचा वगैरे काही कार्यक्रम असला, सप्ताह बसला समजा, तर या ठिकाणी जेवणाचा वगैरे चूल वगैरे बनवून या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम होत असतो. या ठिकाणी टेंट पण टाकला जातो खूप. त्या भगवद्गीता या ठिकाणी आणि महाकीर्तन असे होत असतात कार्यक्रम. आणि चला मग मेन मंदिर जे आहे, मेन जे प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी आपण जाऊ. कसा आहे परिसर बघू आपण. या ठिकाणी एक छोटासा देव आहे, बघू शकता इकडे पण खूप खूप. मी आता थोडंसं रनिंग मारून तुम्हाला दाखवतो. खूप खूप या ठिकाणी माऊली महाराजांनी एक बांधलेलं होतं पुराणी काळामध्ये, म्हणजे भरपूर दिवस झालेलं आहे. माऊली महाराजांनी या ठिकाणी बांधलेलं होतं आणि या त्याच्यामध्ये पसारा वगैरे ठेवतात. म्हणजे आता जे मध्ये काय असेल ते मलाही पण माहीत नाही. आणि या ठिकाणी बघू शकतो पायऱ्या पण उतरण्यासाठी आहेत. आणि ते जे झाड आहे, ते झाड असे म्हणतात की या झाडाचा जर आपण नमस्कार केलो या झाडांना, बरोबर, तर पंढरपूरला गेल्यासारखं असं म्हणतात की ह्या झाडाचं एवढं महत्त्व आहे आपल्या या झाडाचं आपल्या खूप महत्त्व आहे.
या झाडाचं नाव मला माहिती नाही आहे. म्हणजे रुद्राक्षाच्या जे माळी होतात ते ह्याच झाडापासून बनल्या जातात असं मला सांगितलेलं आहे. आणि मेन प्रवेशद्वार या ठिकाणी आहे, बघू शकता. चला मग या. हे आहे मेन प्रवेशद्वार महादेव मंदिराचं, निजरागडचं. तर मित्र हो, या ठिकाणी घंटी आहे. नमः शिवाय, हरिओम, हर हर महादेव. व्हिडिओ बंद झाला, <laughs> ठीक आहे, काय हरकत नाही. या ठिकाणी नंदी आहे आणि इकडं पण श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांचा पण फोटो आहे. खूप छान. अच्छा हां, तर या ठिकाणी श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांची प्रतिमा, मोठ्या मोठ्या देवांची प्रतिमा आहे या ठिकाणी. जय रामकृष्ण हरी माऊली. आणि मध्ये आतमध्ये देवाचं मेन मंदिर आहे. तर ठीक आहे, तुम्हाला ते पण दाखवतो. निजरागडचा या व्हिडिओमध्ये संपूर्ण पार्ट मी क्लोज करत आहे. निजरागडचं मी म्हटलं होतं निजरागडचं पाठवा कसं आहे काय नाही. तर मित्र हो, मी शेवटी फायनली मध्ये आलेलो आहे. बघू शकता घंटा आहे. हर हर महादेव नमः शिवाय, हर हर महादेव नमः शिवाय, शिव शंभो पार्वती नमः शिवाय, नमः शिवाय. या ठिकाणी दानपेटी आहे. जर कोणाला दान करायचं असेल तर नक्की या दानपेटीमध्ये दान करू शकता. दिवा आहे, आरती आहे, आपण असं करू शकता. आणि खूप छान बघू शकता, दूध जर आपण टाकलं वरती तर या ठिकाणी जाण्यासाठी खूप चांगलं आणि पूर्ण स्टाईलचं काम केलेलं आहे. बघू शकता, खूप छान असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये थंड सावली आहे एसीच्या वरची. खूप खरंच मंदिर अतिशय छान आहे. नक्की तुम्ही भेट द्या. निजरागडला आल्याच्या नंतर खूप चांगलं मंदिर आहे, तुम्ही जरूर भेट द्या. तर या ठिकाणी इकडला पर्यंत परिसर तुम्हाला दाखवतो. बघा, हे इकडं झाडी, हे इकडं खाली बघू शकता झाडी आहे आणि पावसाळ्यामध्ये सर्व निसर्गरम्य वातावरण इथं दिसत असतं. तर सो फायनली मित्र हो, तुम्हाला निजरागड पार्ट 1 दाखवलेला आहे, पार्ट 2 पण दाखवलेला आहे आणि पार्ट 3मध्ये सगळा व्हिडिओ मी कव्हर केलेला आहे. तुम्हाला जर या मंदिराचं दर्शन घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही नांदेड जिल्ह्यातील खंदूर तालुक्यातील गौळ या गावी या, निजरागड इथेच आहे. सो मित्रांनो, thank you, good bye.